सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव बघणार आहोत त्या अनुभवातून आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या मनाची तळमळ, त्यांची घालमेल कशी ओळखतात आणि त्यांना हम गया नहीं जिंदा हूँ याची प्रचिती कशा प्रकारे देतात हे आपल्याला आज येथे बघायला मिळणार आहे. स्वामींची जर मूर्ती खंडित झाली तर असे संकेत तुम्हाला जर मिळत असेल तर जाणून घ्या त्या ती त्यामागील काय घडणार असतं. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता दादांच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील सर्वात मोठा अद्भुत अनुभव, प्रसंग, चमत्कार तुमच्यासोबत शेअर करत आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ ना नेही त्याला, परलोकीही ना भीती तयाला. असे आपण तारक मंत्रामध्ये ऐकत असतो. तसेच काही माझ्या बाबतीत देखील घडलेलं आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा काय, स्वामींची सेवा कशी करायची याविषयी मला थोडं देखील ज्ञान नव्हतं, काही एक माहीत नव्हतं. अक्षरशः श्री स्वामी समर्थ महाराज कसे दिसतात हे देखील मला माहीत नव्हतं. स्वामी भक्तांनो, मी डोंबिवली येथील रहिवासी आहे. मग आमच्या कंपनीमध्ये काय झालं, खूप मोठा प्रोग्राम होता. त्या प्रोग्राममध्ये जे सर्व स्टाफ होते त्या सर्वांना गिफ्ट देण्यात आलं. आता या गिफ्टमध्ये काय आहे मला देखील माहीत नव्हतं. मग आम्ही काय केलं, सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि गिफ्ट घेऊन आम्ही घरी आलो. ज्यावेळेस आम्ही घरी आलो, घरात आल्याबरोबर पत्नीने विचारलं यामध्ये काय आहे, तर मी म्हटलं काय माहीत, आज कंपनीमध्ये गिफ्ट वाटले आहे त्या त्याचंच काहीतरी आहे. पत्नीने आणि मुलाने ते गिफ्ट फोडलं तर त्यामध्ये स्वामींची इतकी सुरेख मूर्ती होती की तिच्याकडे सारखं बघूच वाटत होतं. इतकी छान मूर्ती त्यांनी आम्हाला गिफ्ट दिली होती. त्यावेळेस स्वामी महाराज आमच्या घरी आले. स्वामींची इच्छा होती की आम्ही त्यांची सेवा करावी. त्यावेळेस पत्नी म्हणाली, माझी खूप दिवसाची इच्छा होती की या स्वामी महाराजांची सेवा करावी. मी यूट्यूबला स्वामींचं खूप बघते, पण मी कधीही तुम्हाला म्हटली नाही. पत्नी माझ्याकडे नकळतपणे असं बोलून गेली. त्यावेळेस मला कळालं की यांना स्वामी महाराज म्हणतात, हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग खूप मोठा प्रश्न पडला की यांना कुठे ठेवायचं, कारण आमच्या घरामध्ये देवघर देवारा काही एक नव्हतं, कारण आम्ही नोकरीनिमित्त इकडं आलेलो होतो. जे काही देव वगैरे आहे ते आमच्या घरीच होतं. घरामध्ये कुठलाच देवतेचा फोटो आम्ही ठेवलेला नव्हता. त्यावेळेस पत्नी म्हटली की आता हिला कुठे ठेवायचं, यांची इच्छा आहे आपण सेवा करावी, तर आपण आता सेवा करूया.
मग मी काय केलं, एक काचे काच असती ती काच वरती भिंतीवरती हे केली, लावून दिली, कारण आमच्या घरामध्ये दुसरीकडे कुठेही खाली जागा नव्हती. मग भिंतीवरती काच लावली आणि तिथे महाराजांची मूर्ती ठेवली. आणि त्यानंतर काय झालं की थोड्याच दिवसात मला असं वाटलं की आता मूर्तीपेक्षा आपल्याकडे एक स्वामींचा असा छानसा फोटो पाहिजे, म्हणून मी एक फोटो घेऊन आलो आणि त्या मूर्तीमागे फोटो ठेवला, पुढे मूर्ती ठेवली आणि तिथे पुढे दोन हत्ती वगैरे आम्ही असं ठेवलं. अशी मांडणी आम्ही स्वामींची केली. आणि रोज पूजा वगैरे मीच करत असायचो. रोज पूजा करायची, फक्त अगरबत्ती लावायची, स्वामींचा अभिषेक करायचा आणि स्वामींचा फोटो वगैरे पुसून घ्यायचा. ही सेवा माझ्याकडून रोज स्वामी करून घेत असायचे. आणि या काळात फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचो. एवढीच माझी सेवा स्वामी भक्तांनो, या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही सेवा नाही. जेव्हा कामामध्ये कधी स्वामींची आठवण व्हायची तेव्हा श्री स्वामी समर्थ हा मंत्र फक्त माझ्या मुखातून जात असायचा. पण माझी म पत्नी ही स्वामी चरित्राचे पारायण करत असायची आणि स्वामींची रोज तारक मंत्र आणि नाम एवढंच आमच्या घरात सेवा होत असायची. या सेवेने देखील आमच्या घरात खूप सारे बदल झाले, खूप सारी प्रचिती आम्हाला त्यावेळेस येत होती. आणि मग काय झालं ना की असंच एक दिवस मी स्वामींची पूजा रोज करतो, त्याच दरम्यान मी स्वामींची पूजा रोज करत होतो. त्या दिवशी वार होता रविवार, सुट्टी असल्याने मला उठायला थोडासा उशीर झाला होता. उशीर झाल्यामुळे सात वाजले असेल. वेळ होती सातची आणि वार होता रविवार आणि वेळ होता मग दोन हजार वीस सालीची घटना आहे स्वामी भक्तांनो. त्यावेळेस मग मी काय केलं, स्वामींची मूर्ती उचलली आणि खाली घेणार खाली घेणार त्यावेळेस काय झालं की मी जे वस्त्र स्वामींना घालत होतो ते वस्त्र आणि ते ग जे हे होतं स्वामींच्या पुढे जे गजमुख ठेवलेले होते गजानन, ते मी उचलायला गेलो तर ते स्वामींचं वस्त्र त्याखाली अडकलं गेलं आणि ती मूर्ती नकळतपणे खाली पडली. खाली पडल्याबरोबर मूर्तीचे तुकडे तुकडे झाले, सर्व झालं. त्यावेळेस माझ्या काळजाचा खूप मोठा धसका उडाला की आता काय होणार, ही मूर्तीचं खंडित झाली आहे तर आता कसं होणार, हाच प्रश्न पडला होता. काही संकटाची चाहूल आहे का, काही मोठं संकट येणार आहे का, असंच वाटत होतं. माझी चेहऱ्यावरचे हावभाव बघून पत्नी देखील खूप घाबरली होती. पण मुलाने आणि पत्नीने मला सांभाळलं, धीर दिला, घाबरू नका, स्वामी आहे, स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव उभे असतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता पुढे काय करायचं हे आपण बघूया, असं माझी पत्नी म्हटली. त्यावेळेस माझा एक मित्र होता, तो स्वामींचा खूप निस्सीम भक्त होता, तो खूप दिवसापासून स्वामींची सेवा करत होता. त्यावेळेस मग मी त्या मित्राला कॉल केला की अरे असं असं घडलं आहे. त्यावेळेस तो देखील खूप घाबरला, अरे बापरे, स्वामींची मूर्ती खंडित झाली, पडली. त्यावेळेस मी म्हटलं हो असं घडलं आहे, तर आता काय होणार आहे. त्यावेळेस तो म्हटला काही टेन्शन घेऊ नको, ती मूर्ती विसर्जन करून दे, मूर्तीचा अभिषेक वगैरे कर आणि विधीपूर्वक मूर्तीचं विसर्जन करून दे. पण माझ्या मनामध्ये खूप सारे व्याकुळता होती, डोळ्यामध्ये पाणी होतं की आता काय करायचं. आणि आम्हाला एक तास मी सारखा विचार करत बसलो होतो की आता या मूर्तीच्या जागेवरती काय ठेवायचं.
नेमकी काय ठेवावं, कारण आम्हाला त्या मूर्तीची फार सवय झालेली होती. मी त्या मूर्तीसोबत तासनतास गप्पा मारत बसायचो. खूप छान मला त्यावेळेस वाटत होतं. आणि आता ती मूर्ती नाही, स्वामी घरातून चालले की काय, स्वामी आमच्या घरात पुन्हा कधी येणार हा प्रश्न घ मनामध्ये खूप वेळेस येऊन जात होता. आता इथे काय ठेवायचं, खूप मोकळं मोकळं वाटत आहे, पत्नीही म्हणायची आणि मीही म्हणायचो. त्यावेळेस मग आम्ही काय केलं की जी मूर्ती होती जुनी, ती मूर्तीचा मी तुकडे जे होते ते सर्व गोळा केले, एकत्र केले आणि त्याच्यावरती अभिषेक केला. अभिषेक करून मित्राने सांगितल्याप्रमाणे कोरं वस्त्र घेतलं, त्यामध्ये मूर्ती पॅक केली. मूर्ती पॅक करून आमच्या शेजारी जी खाडी आहे तिथे मी मूर्ती विसर्जन करण्यासाठी जाऊ लागलो. मी आणि माझी पत्नी तिथे गेलो. स्वामींची माफी मागितली. स्वामी, नकळतपणे चूक झाली आहे, काय असन संकट काय नाही ते तुम्ही बघून घ्या, पण आमच्या घरामध्ये तुम्ही यावं, तुमची पुन्हा आमच्या घरात अशी स्थापना व्हावी असं मला वाटत आहे. खूप मी त्यावेळेस खूप रडलो. स्वामींची मूर्ती ज्यावेळेस विसर्जन करत होतो त्यावेळेस अक्षरशः मी आणि माझी पत्नी एकमेकाच्या गळ्यात पडून रडत होतो. एखादी प्रिय व्यक्ती जेव्हा आपल्यापासून लांब जाते तेव्हा आपण किती दुःख होतो, की दुःखाने किती व्याकुळ होतो, रडतो, तसंच आमची अवस्था दोघांची झालेली होती. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला सहज आठवलं की अगं आपण ती मूर्ती आणलेली होती ना, तो बॉक्स कुठे आहे. आम्ही एका बॉक्समध्ये ती मूर्ती पॅक करून आलेली होती, कारण तो बॉक्स त्या त्यांनी अगोदरच पॅक करून आम्हाला दिलेले होते. तर ती म्हणे हो ठेवलेला आहे तो बॉक्स, मी तुम्हाला देते म्हणे. म्हणे आपण तसाच बॉक्स या इथे कुठे दुकानात असेल तर त्याच दुकानातून तशीच मूर्ती घेऊया, या हेतूने मी तो बॉक्स तिला विचारला होता. मग तिने मला तो बॉक्स आणून दिला. तो बॉक्स देखील खूप लवकर आम्हाला सापडला आणि ती आणून दिला आणि मी तो बॉक्स सहज म्हणलं उघडून बघूया. तो बॉक्स उघडल्यानंतर अंगा माझ्या पायाखालची प जमीन सरकली, अंगावरती शहारे उभे राहिले, कारण त्यामध्ये हुबेहूब स्वामींची तशीच मूर्ती त्यामध्ये होती. ही मूर्ती मी पण आणली नाही, माझ्या पत्नीने आणली नाही आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ही मूर्ती मला ऑफिसमध्ये मिळाली होती आणि तो मोकळा बॉक्स आम्ही ठेवलेला होता. ही मूर्ती कशी आली, कुठून आली मला माहीत नाही, पण अंगावरती शहारे उभे राहिले आणि माझी जी व्याकुळता होती की स्वामी तुम्ही स्वतःहून घरी यावं, ज्याप्रमाणे अगोदर आले तसे तशी स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. स्वामी स्वतःहून आमच्या घरी आले आणि त्याच दिवशी मी त्या मूर्तीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली आणि स्थापना केली. खूप छान मूर्ती, हुबेहूब तशीच मूर्ती पुन्हा घरामध्ये आली. म्हणतात ना, स्वामी महाराज आपल्या भक्तांची सर्व इच्छा ह्या पूर्ण करत असतात. फक्त तेवढी व्याकुळता, तेवढी अंतःकरणापासून त्यांना हाक मारली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. स्वामी महाराज येतात. खरंच हम गया नहीं जिंदा हूँ याची प्रचिती स्वामींनी त्या दिवशी आम्हाला करून दिली. माझ्या जीवनातील सर्वात मोठा हा मला आलेला अनुभव होता.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला नक्की मला सांगा. म्हणजे यापुढील देखील माझे खूप सारे अनुभव आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.